स्वतःच्या आयुष्याला एक उच्च ध्येयाशी जोडणारा आणि इतरांच्या जीवनातही प्रकाश पसरवणारे व्यक्तिमत्व म्हणजे श्रीमान भाऊसाहेब गांधी, असे गौरव उद्गार शिवम प्रतिष्ठानचे इंद्रजीत देशमुख यांनी काढले.
संपूर्ण सृष्टीची रचना करताना परमेश्वरानं प्रत्येक जीवाला काही ना काही गुण दिले, परंतु बुद्धी, विवेक आणि सत्सद्विवेक बुद्धीनं मार्गक्रमण करण्याची ताकद केवळ मानवाला दिली. या दिव्य गुणांना जागून स्वतःच्या आयुष्याला एका उच्च ध्येयाशी जोडणारं आणि इतरांच्या जीवनातही प्रकाश पसरवणारं व्यक्तिमत्व म्हणजे श्रीमान भाऊसाहेब गांधी, अशा शब्दात साताऱ्याजवळील घारेवाडी इथं त्यांच्या तेविसाव्या स्मृतिदिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात शिवम प्रतिष्ठानचे इंद्रजीत देशमुख यांनी भाऊसाहेबांच्या कार्याला उजाळा दिला. यावेळी वालचंद शिक्षण समूहाचे मानद सचिव डॉक्टर रणजित गांधी, माया गांधी यांच्यासह गांधी परिवार, विश्वस्त पृथ्वीराज गांधी, वैभव गांधी, पराग शहा, हर्षवर्धन शहा, शशिकिरण शहा यांच्याबरोबरच वालचंद शिक्षण समूहातील प्राचार्य, प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी तथा समाजातील प्रतिष्ठित व्यक्ती उपस्थित होत्या. प्रारंभी भाऊसाहेब गांधी यांच्या प्रतिमेला पुष्पांजली अर्पण करून आदरांजली वाहण्यात आली. डॉक्टर मनोहर जोशी यांनी प्रस्तावना सादर केली. सूत्रसंचालन आणि पाहुण्यांचा परिचय प्राध्यापिका डॉक्टर अंजना गायकवाड आणि प्राध्यापिका डॉक्टर प्रीती जोशी यांनी करून दिला.